नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्याबाबतची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातला शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे. मित्रांनो, या योजनेमधून कोणत्या महिला वगळण्यात आलेल्या आहेत, लाभार्थ्यांची पात्रता कोणती असणार, कागदपत्रे कोणती लागणार, लाभार्थी निवड कशी होणार याबाबत या जि.आर. सविस्तर माहिती या ठिकाणी आता आपण पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा जो जि.आर. पाहत आहात, हा जि.आर. दिनांक 28 जून 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने प्रकाशित केलेला आहे. या जि.आरचं टायटल आहे महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, हा जि.आर. तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आता हा शासन निर्णय सविस्तर आपण या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास या ठिकाणी शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेचा उद्देश आता कोणता आहे ते या ठिकाणी पाहूयात. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. मित्रांनो, या ठिकाणी आता या योजनेचे स्वरूप कसे असणार आहे ते पाहूयात. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसंच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, महिला केंद्र किंवा राज्य शासनाच्या इतर योजनेअंतर्गत काही लाभ घेत असेल तर ती लाभाची रक्कम 1500 रुपयेपेक्षा कमी असेल तर फरकाची रक्कम फक्त दिली जाईल. ती रक्कम जर कधी 1500 रुपयेपेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी या योजनेचा लाभ त्या महिलेला मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो, आता या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचे लाभार्थी असणार आहे. मित्रांनो, आता या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता या ठिकाणी सविस्तर दिलेली आहे, ती पाहूयात. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेकरता पात्र असणार आहे. किमान वयाचे 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत ही पात्रता या योजनेची आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे या ठिकाणी आवश्यक करण्यात आलेले आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजेच मित्रांनो, एकत्रित कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसेल त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ हा दिला जाईल. त्यानंतर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कोणकोणत्या महिला या अपात्र असणार आहे, त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. मित्रांनो, ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे ते या ठिकाणी अपात्र असणार. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे ते सुद्धा अपात्र असणार. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी या ठिकाणी मात्र अपात्र ठरणार नाहीत. त्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल अशा महिला सुद्धा या ठिकाणी पात्र असणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे हे सुद्धा अपात्र असणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत अशा महिला सुद्धा या ठिकाणी अपात्र असणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे त्या महिला सुद्धा या ठिकाणी अपात्र असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन ज्या कुटुंबाची आहे त्या कुटुंबातील महिला सुद्धा या योजनेकरता पात्र असणार नाही. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत त्या महिला सुद्धा या ठिकाणी अपात्र असणार आहे. मात्र या ठिकाणी दिलासा देणारी पात्रता म्हणजे शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर असतो आणि ट्रॅक्टरला या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे ट्रॅक्टर कुटुंबातील सदस्याकडे असेल तर काही हरकत नाही, त्या महिला पात्र होणार आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सदर योजनेमधून लाभ मिळविण्याकरिता कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता असणार आहे ते या ठिकाणी पाहूयात. तर सर्वप्रथम मित्रांनो, या ठिकाणी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज हा करावा लागणार आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड आवश्यक असणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमोसाईल सर्टिफिकेट, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला सुद्धा आवश्यक असणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, ज्यामध्ये 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असणे अनिवार्य आहे. त्यापेक्षा जास्त असेल तर योजनेकरता तुम्ही अपात्र ठरता. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत या ठिकाणी लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे. रेशन कार्ड लागणार आहे आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र सुद्धा जोडून तुम्हाला द्यावे लागणार आहे. आता मित्रांनो, या योजनेकरिता लाभार्थी निवड ही कशा प्रकारे केल्या जाईल याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. mukyamantri mazhi ladki bahin योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, त्यानंतर पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. तर खाली या ठिकाणी मित्रांनो जबाबदाऱ्यांचे वर्गीकरण या खालच्या रकान्यामध्ये दिलेले तुम्हाला दिसून येत आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे असणार आहे ते या ठिकाणी पाहूयात. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. यामध्ये पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्रे येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असणार आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. यामध्ये कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड, त्यानंतर स्वतःचे आधार कार्ड हे महिलेला त्या ठिकाणी घेऊन जावे लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे mukyamantri mazhi ladki bahin योजनेसंदर्भातला GR हा प्रकाशित करण्यात आलेला असून या GR मध्ये या योजनेबद्दल आता सविस्तर माहिती ही दिलेली आहे. मित्रांनो, हा GR तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरणे सुरू झाल्यानंतर तो अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबत सुद्धा माहिती आधारित व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुढे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.